नमस्कार, मी काकासाहेब भुजबळ, राहणार आळे. मी Riyansh multitrade private limited या कंपनीचा प्रतिनिधी असून आज आम्ही रोकडी या गावामध्ये, तालुका जुन्नर या गावामध्ये आलेलो आहोत. माझ्यासोबत रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे दोन महिला प्रतिनिधी सौभाग्यवती अरुणा शिंदे, सौभाग्यवती शीला घोलप असे आम्ही रोकडी या गावामध्ये आलो आहे. आजी, तुमचं नाव काय?
झुंबरबाई भागाजी आरोटे.
आजी, तुमचं नाव काय?
झुंबरबाई भागाजी आरोटे.
हा आजी, तुमचं गाव?
रोकडी.
रोकडी. पण आजी, तुम्हाला आजार काय काय होते?
मला डायबिटीज, ब्लड प्रेशर, दमाचा आजार आहे. मा- माझे अकरा ऑपरेशन झाले आहेत आणि दमाचं मला थोडा फरक पडला आणि
काय?
विचार आता.
हा आजी, तुम्हाला रियांश अमृत ज्यूसची ही बॉटल कुणी दिली?
शिला गोलप.
शीला घोलप यांनी दिली. बरं, तुम्ही हे औषध घ्यायला लागल्यापासून हा तुम्हाला काय काय फरक पडला?
मला वाम निघत होते, त्याला फरक पडला आणि दमा आहे मला, त्याला पण मला फरक पडला. डायबिटीज अजून चेक केलं नाही ते आता किती नाही
हं. हा पण तरी डायबिटीज वरती तुम्हाला फरक पडलाच असेल ना थोडाफार तुम्हाला?
थो- जाणवतो.
जाणवतो.
हां.
बरं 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 तुम्ही आता ह्या अमृत ज्यूस बद्दल काय सांगाल की लोकांनी घेतलं पाहिजे किंवा नाही घेतलं पाहिजे?
घेतलं पाहिजे, चांगलं आहे.
हा म्हणजे तुम्हाला सांगायचं की आपल्या महाराष्ट्रातल्या आजारी लोकांनी, आपल्या महाराष्ट्रातल्या घरोघरी असणाऱ्या आ, पीडित लोकांनी आपलं अमृत ज्यूस हे घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे?
घेतलं पाहिजे लोकांनी. घेतलं पाहिजे.
हा, धन्यवाद आजी, तुम्ही आम्हाला आपल्याबद्दल माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Okay, thank you.